नारपार गिरणा नद्याजोड प्रकल्पासाठी साधारणतः 6,500 ते 7,000 कोटींचा खर्च अपेक्षित आहे. त्यातून 10.64 TMC पाणी उपलब्ध होऊन 49,516 हेक्टर सिंचन क्षेत्र वाढणार आहे. त्यामुळे गिरणा पट्टा सुजलाम सुफलाम होऊन सिंचनात आबादानी होणार आहे. नारपार या नाशिक जिल्ह्यातील पेठ सुरगाणा तालुक्यातील नद्यांचे वाया जाणारे पाणी गिरणा नदीत टाकण्याची ही योजना आहे. यासाठी साधारणपणे 6,500 ते 7,000 कोटींचा खर्च अपेक्षित आहे. यातून नाशिक जिल्ह्यातील कळवण, सटाणा, देवळा, मालेगाव या तालुक्यांना तर जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव, भडगाव, पाचोरा, एरंडोल, धरणगाव, अमळनेर आदी तालुक्यातील सिंचन क्षेत्र वाढण्यास मदत होणार आहे. धुळे जिल्ह्यातील काही भागात याचा लाभ होणार आहे. यामुळे साधारणतः 49,516 हेक्टर सिंचन क्षेत्र वाढण्यास मदत होणार आहे. Anand Gangurde, India Sting news, Chalisgaon.